हाय, मी अपेक्षा. तर मला ना आज इंस्टाग्रामसाठी रील शूट करायच्या होत्या, तर त्याच्यासाठी मेकअप करते माझे स्टुडंट माझा. आणि तिचं पण म्हणजे मी तिला शिकवले मेकअप, तिची प्रॅक्टिस होण्यासाठी मीच बसले मॉडेल म्हणून आणि माझ्या पण रील्स शूट होतील. तर ती मेकअप करते आता माझा, एच डीच मेकअप करते आहे आणि साऊथ लुक करणार आहे आणि मस्त फोटोशूट आणि रील्स काढणार आहे. आणि मेकअप करून आम्ही मस्त लोकेशनवरती गेलो होतो रील शूट करायला आणि वेगळी का वेगळी काहीतरी रील्स केली आम्ही. तुम्ही नक्की बघा ती रील्स इन्स्टा I डीवरती.
You know. It's so special, boy, how it feels when I'm with you. You got me doing things I never thought.
आमचा आहे ना आता शूट करून झाला आहे. म्हणजे आधी एका साडीवर केला होता, परत मेकअप होता, मग आहे ना मी साडी पण चेंज केली, परत करून घेतला कारण मेकअप जास्त तसंच होता. परत मग साडी चेंज केली, त्या पण रील्स काढले. तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटन, अपेक्षा गमे I D आहे. आता आहे ना मम्मीचे कस्टमर चालू आहे, मला ना आता चहा करायचा आहे दादूला आणि मला. मी चहा करणार आहे. मम्मी पेली वाटतं का नाही काय माहिती. मेकअप धुतला तरी अजून तसं म्हणजे गेलेलाच नाही.
म्हणे बाई आता काय सांगावं, म्हणे आम्हाला म्हणे आता वैताग आला, पोरांना सकाळी शाळेत जायचं म्हणे, उठून बरोबर.
पर फेस वॉशने एवढं तोंड धुतलं तरी मेकअप जात नाही. आता मी चहा ठेवते. मी ना आता ठेवते आमच्यासाठी, मम्मीने पण नाही घेतलेला अजून चहा. मी ना आता चहा घेते आणि मला अर्जंट साड्यांना आहे ना फॉल लावून द्यायचे. उद्या सव्वीस जानेवारीसाठी ना साड्या पाहिजे. तर आहे ना मला आता चहा पिऊन झालं पहिले तेवढं काम करायचं आहे. आणि मी मेकअप केला ना असं डोळ्यांखाली इतकं ते काजळने ब्लॅक ब्लॅक दिसतंय ना, धुतलं तरी ते गेलं नाही, असे डोळे ब्लॅक ब्लॅक दिसतंय, चेहराच चेंज झालाय पूर्ण. मी ना आता साड्यांना फॉल लावते आणि मम्मीचा अजून पण कस्टमरच चालू आहे. तर मी ना आता फॉल लावून घेते साड्यांना. मम्मीचे ना आता आत्ताच कस्टमर झाले करून, मी तोपर्यंत साड्यांना पिको फॉल केले, हात शिलाई पण केली. मग शिकचा चहा मम्मीचा खराब होऊन गेला फार, त्याला झाले आता दोन तास ठेवून. तर मम्मीने परत चहा ठेवला आहे तिच्यासाठी. आता आहे ना स्वयंपाकाची तयारी करायची आम्हाला. दादूचा मित्र पण येणार आहे जेवायला, त्याची मम्मी ते नाही घरी. तर काय भाजी करायची आता बघावं लागन.
इथं शेपू आहे.
कुठं नको शेपू आता, लय शेपू शेपू झाली.
अं, मग काळ्या शेवग्याच्या शेंगा करायच्या का?
आत्ता
हं? मग काळ्या शेवग्याच्या शेंगा, पण उशीर झाला ना.
त्याला भात भाकरी परत.
हां, मग काय?
अंडे आहे का?
अंडे पण आहे. आज कोणवार आहे पण? आज एकादशी आहे.
शनिवार. अरे देवा.
काय ग बाई, काय ग बाई, दोघं सेम बसत आहे.
अगं बाई, अगं बाई, दूध पी.
स्वयंपाक बनवते, कोबीची भाजी बनवते. लाल मसाल्याचीच करायची ना. तू पीठ मळ मम्मी त्यावर, मी भाजी बनवते. दूध केलं चांगलं खेळू राहील. त्यांना बी पार्लरचेच वस्तू खेळायला, एक ब्युटी ब्लेंडर, एक आयब्रोचा दोरा. ते ते कसं तोंडात घेऊन चाललं. काय म्हणणं आहे तुझं? नको घेऊ म्हणते व्हिडिओ, आवडत नाही तिला. मम्मी ना आता भाकरी बनवते आणि इकडे भाजी पण झालेली आहे कोबीची. तर भाकरी झाले का मस्त आम्ही जेवण करू. मला अजून काही बाकी साड्या पिकअप ऑल करायच्या, त्या पण करावं लागणार आहे. जेवण झाल्यावरच करेल निवांत. तू ब्लाऊज शिवायचे का गं?
हा मग
लाईट गेले पण आता.
जाऊ दे, येईन तोपर्यंत.
आमचं ना आता स्वयंपाक ते झालेलं आहे आणि ना मला ना आता पूर्ण पार्लर आवरून घ्यायचं आहे. इतका पसारा झाला आहे ना, कारण उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि इतक्या मुली आल्या त्या प नऊवारी घेण्यासाठी, परत ज्वेलरी ते. हे बघा सगळा पसारा तसंच पडलेला आहे, कारण कस्टमर चालू होते त्याच्यामुळं इकडं पार्लर पण आवरायचं आहे. मम्मीने कस्टमर केले ते सगळं तसंच आवरायचं बाकी आहे. मी एकदा पार्लर आवरून घेते, मग आम्ही जेवण आणि ते करू. तर चला एवढं पार्लर आवरायचं आहे मला आता. आणि आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच झाला आहे, कारण की वेळच नाही भेटत एवढे व्हिडिओ घ्यायला, कारण काम पण कस्टमर चालू राहतो आहे. हा तेवढं बघून व्हिडिओ घ्यायचा राहतो, कारण मम्मी कस्टमर करायला लागल्यावर आणि मी पण कस्टमर करायला लागलो वेळच नाही भेटत. तर जसं वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ शूट करते. तर व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.